नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था व प्रेरणादीप बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विशाखा उच्च प्राथमिक व माध्यमिक हिंदी विद्यालय आणि भदंत महापंत ज्युनियर कॉलेज येथे वृक्षारोपण व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पूर्णविराम. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून समाज कल्याण विभागाचे उप आयुक्त सिद्धार्थ गायकवाड हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रदीप जांगडे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून हृदय गोडबोले, माजी नगरसेवक मनोज सांगोळे, प्रेरणादीप बहुउद्देशीय संस्थेचे रमेश नागदवने, निलेश बागडे, निखिल कांबळे, सिद्धार्थ नंदेश्वर, सौरभ मेश्राम, उत्कर्ष झोडापे, क्षितिज रामटेके, निश्चय फुलझेले आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व संस्थेच्या वतीने करण्यात आलेले अनेक उपक्रमाविषयी एक उजाडणी देत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला प्रेरणादीप बहुउद्देशीय संस्था, नागपूर या संस्थेचे सदस्य, विशाखा विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.